इनरव्हील क्लब Kolhapur च्या वतीनं पदग्रहण सोहळा रेसिडेन्सी क्लब इथं उत्साहात संपन्न झाला. यावर्षी क्लबच्या अध्यक्षपदी गीता कदम तर उपाध्यक्षपदी अर्चना चौगले यांची निवड झाली. इनरव्हील संस्थेला वेळोवेळी मार्गदर्शन करणाऱ्या सौ अरुंधती mahadik यांचा विशेष सन्मान यावेळी करण्यात आला. Kolhapur जिल्ह्यातील सामाजिक कार्यात अग्रेसर समजली जाणाऱ्या इनरव्हील क्लब Kolhapur हेरिटेजच्या नूतन वर्षाचा पदग्रहण समारंभ रेसिडेन्सी क्लब इथं पार पडला. क्लबच्या अध्यक्षपदी गीता कदम तर उपाध्यक्षपदी अर्चना चौगले यांची निवड करण्यात आली. ही निवड चेअरमन वैशाली लोखंडे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. इनरव्हील क्लबला वेळोवेळी मार्गदर्शन केल्याबद्दल सौ अरुंधती mahadik यांचा विशेष सन्मान जिग्ना वसा यांच्या हस्ते करण्यात आला. मावळत्या अध्यक्ष अंजली पाटील यांनी आपल्या कार्याचा आढावा घेतला, तर सुवर्णा गांधी यांनी इनरव्हील क्लबनं एका वर्षात राबवलेल्या 104 प्रकल्पाबाबत तपशील मांडला. यावेळी सचिवपदी अर्चना चौगले, खजिनदारपदी सुवर्णा गांधी, ISO Soumya Kadam, संपादकपदी नेत्रा कुरबेट्टी यांची नियुक्ती करण्यात आली. याप्रसंगी राजेंद्र नगर इथल्या क्रांतीज्योती शाळेतील 60 मुलींना गणवेश देण्यात आले. सर्व्हायवल कॅन्सर आजाराबद्दल जनजागृती तसंच वृक्षारोपण मोहिमेचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी प्रयत्न करू, अशी ग्वाही नूतन अध्यक्षा गीता कदम यांनी दिली. बेस्ट मेंबर म्हणून प्राजक्ता कळमकर यांना गौरवण्यात आलं. यावेळी अंजली पाटील, मुग्धा केसकर, शिल्पा देशपांडे, पल्लवी नवले, शिल्पा संघवी, दीपाली तायवडे पाटील, मधुमिता सावंत, मनीषा कदम उपस्थित होत्या.